गुणवंत विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम केल्याशिवाय ध्येयसिद्धी होणार नाही, संभाजीराव बिरादार यांचं प्रतिपादन. कुसुमताई माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सिडको इथं दहावी आणि बारावीच्या गुणवंत मुलांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. कुसुमताई प्राथमिक आणि माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक विद्यालयात आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी दहावी तसंच बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा प्रशालेच्या प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला होता. या सत्कार समारंभाला संस्थेचे सचिव माननीय संभाजीराव पाटील बिरादार अध्यक्षस्थानी ते होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती, महिला शिक्षण व बाल कल्याण महापालिका नांदेडच्या सविताताई मारोतरावजी कंठेवाड व सिद्धेश्वर मुंडे यांची यावेळी उपस्थिती होती. संस्थेचे सचिव संभाजीराव बिरादार यांनी गुणवंतांनी कठोर परिश्रम केल्याशिवाय आपलं इच्छित ध्येय गाठता येणार नाही, असं त्यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना सांगितलं. याचबरोबर प्राचार्या शशिकलाताई जाधव बिरादार मॅडम यांनी मुलांचा गौरव करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवाय प्रसिद्ध साहित्यिक शेख निजाम गवणगावकर, प्राध्यापक अंगद केंद्रे, प्राध्यापक भागवत हरे, सुपरवायझर उज्ज्वलाताई सावते यांची सुद्धा यावेळी समायोचित भाषणे झाली. यामध्ये दहावीमध्ये गुणानुक्रमे लोखंडे ओंकार शहाण्णव पूर्णांक साठ टक्के, आढाव अनुजा चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, हर्ष इंदुलकर चौऱ्याण्णव टक्के, तर बारावीमधील गुणवंत प्रतिमा एडके सत्त्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के, सुजाता मोरे सत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, गायत्री बिंगेवार सत्तर टक्के, तर सायन्समध्ये प्रतीक्षा मुंडे, अक्षय शिंदे, आयचित वर्धित यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कुसुमताई माध्यमिक विद्यालयाचे एकूण फर्स्ट क्लास अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी आहेत, तर विशेष प्रावीण्यामध्ये एकोणसत्तर, शाळेचा निकाल पंच्याण्णव टक्के लागलेला आहे. या सत्कार समारंभ कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूर्यकांत वळजे, सतीश जाधव, शंकर पाटील, माधव जाधव, नरसिंग यलमलवाड, लक्ष्मण एसगे, वंदना सोनाळे, माधुरी माकणे, सुनीता कोरे, किरण भालेराव, प्राध्यापक ज्ञानेश्वर पांचाळ, प्राध्यापक संगीता मांजरे, प्राध्यापक वैशाली गायकवाड, प्राध्यापक रुपाली मिरगेवाड, प्राध्यापक अश्विनी आडे इत्यादींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक पद्मजा कुलकर्णी तर आभार प्रदर्शन सागर पाटील आणि सूत्रसंचालन विश्वास हंबर्डे यांनी केलं होतं. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.